हे तिथं वडील समान हे चाव्या घेत होते आणि सुरुवातीला तर काही जणांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू आले इतका आनंद आणि समाधान त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळत होत खूप वर्षाचं स्वप्न होत अनेक जण आले अनेकजण गेले अनेक सरकार आली अनेक सरकार गेली परंतु हा प्रकल्प होईल का नाही काय होईल आज आज खरं हे सगळं करत असताना उद्याचा उद्या दिवस तर आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाचा आहे कारण आपल्या भारत देशाचा एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिन उद्या आहे त्यानिमित्तानं मी सुरुवातीलाच उपस्थित तमाम मान्यवरांना बंधू भगिनींना महाराष्ट्रातल्या जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो आजचा दिवस हा आपल्या वरळीकरांनाच्या दृष्टीने अतिशय ऐतिहासिक आणि आनंदाचा आणि अभिमानाचा अशा प्रकारचा क्षण आहे कारण अनेक वर्षाचे अथक प्रयत्न अनेकांचे अनेकांनी खस्ता खाल्ल्या अनेकांनी प्रयत्न केले आणि आपल्या हक्काच घराचं स्वप्न आता त्यांचं पूर्ण होत आहे आणि पहिल्या टप्प्यातल्या घरांचं वितरण आज या झालंय मी पासून राजकीय जीवनामध्ये काम करतो हो पहिल्यांदा खासदार खासदार आणि नंतर अनेक उदा आजपर्यंत भूषवलीत आणि मी अनेकदा सरकारच्या कुठल्याही डिपार्टमेंटच्या किंवा कुठल्याही कामाच्या उद्घाटनाला जातो किंवा मुख्यमंत्र्यांच्या बरोबर उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर जाण्याची संधी मिळते त्यावेळेस कन्स्ट्रक्शन जरी मी ते क्षेत्र मधलं शिक्षण घेतलेलं नसलं तरी देखील मला त्याची आवड आहे आणि आजपर्यंत मी बरच बांधकामाच्या बाबतीमध्ये निर्णय घेतलेले आहेत मी इतकं बारकाने उतरल्यापासून गाडीतनं बघत होतो मी थोडासा लवकर आलो पाऊस येत होता की याच्यात काही कुठं दाखवायला काही चूक मी बघत होतो पण मला कुठेही चूक दिसली नाही इतकं दर्जेदार मी खोट सांगत नाही हे शंभर वर्षापूर्वीची चाळ आपण काढली एकोणीशे वीस सालची चाळ त्यावेळेस ब्रिटिशांनी ही उभी केलेली चाळ आणि त्याच्यामधनं अनेकांची पिढ्या तिथं गेल्या विशेषतः आमचे कोकणवासी हे अनेक जण तिथं राहिले नुसते माझ्या कोकणवासी नाही राहिले आज मी माझ्या एका आईला विचारलं की तू कुठली तर ती म्हणली मी बारामतीचे कटफळची म्हणजे माझं कटफळ गाव पण तिथं निघालं आमचं कोकण निघालं आपला भारतातले देखील वेगवेगळ्या भागात मिनी भारत अशा प्रकारची आपली बीडी चाळीची ओळख आणि त्याच्यातून आज महायुतीच्या सरकारनी हे सगळं सरकार काम हातामध्ये घेतलं आणि ते पूर्णत्वाला जात आहे सरकारने केलेल्या प्रयत्नामुळे देशाचं ग्रोथ इंजिन असलेल्या मुंबईतील नागरिकांच्या जीवनामध्ये अमूलाग्र बदल होईल आणि शासनाच्या धोरणामुळे रखडलेले पुनर्विकासाचे प्रकल्प देखील पूर्ण होतील तसेच झोपडपट्टी मुक्त मुंबईच्या दृष्टीने वाटचाल होईल याबद्दल माझ्या मनामध्ये ती मात्र शंका नाही नेहमी काम करणाऱ्यांनी स्वप्न बघितली पाहिजे ती अतिशय मोठी स्वप्न बघितली पाहिजे हे होणारच का होणार नाही त्याच्यामुळं बीडीडी चाळीच्या संदर्भातले जवळपास बँड एकर हा एरिया तीन ठिकाणी असा आणि त्याच्यात आम्हाला दाखवत होते सगळे कि बा कशा कशा इमारती चालल्या खरोखरच इतकं देखणं काम आणि प्रत्येक इंच इंच जागेचा कसा वापर करावा ते तुम्ही त्या सदनिकेमध्ये जाऊन बघा एकशे साठ स्क्वेअर फीट मध्ये राहत असणारा आमचा मराठी माणूस आता पाचशे स्क्वेअर फीट मध्ये राहणारे दोन रूम त्याला बाथरूम अटॅच एकाला अटॅच आहे एकाला एक साईडला आहे आणि त्याच्यात वॉशिंग मशीन ठेवायला पण जागा डायनिंग ला पण छोटी जागा हॉल देखील त्याच्यामध्ये उत्तम पद्धतीने आता तर एकाने आम्हाला सांगितलं की माझा पस्तीसाव्या माळ्यावर फ्लॅट आहे आणि त्याच्यातून पूर्णपणे मुंबईचं दर्शन म्हणजे अशा प्रकारचे फ्लॅट जरा पलीकडच्या बाजूला तुम्ही गेला तर परवा ऐकला असेल नमन बिल्डिंग मध्ये दोन लाख सत्तर हजार रुपये स्क्वेअर फीट न फ्लॅट विकला गेला त्याच्यापासून आपण थोडं बाजूला आहे म्हणजे इतकेच चांगले फ्लॅट हे आज माझ्या मुंबईकरांना मिळालेले एक हक्काचं घर मिळालेलं आहे जसं सचिन आपण अनेक वर्ष एकत्र काम केलं आता तू कुठेही असो मी कुठेही असो काही काळजी करू नको पण जसं बीडीडी चाळीच चा स्वप्न पूर्ण झालं मी माझ्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ह्या सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो काही वर्षांनी धारावीचं स्वप्न देखील असंच पूर्ण होणार आहे आणि ते महायुतीचं सरकार करूनच दाखवणार कुणी काही म्हणू परंतु ते पूर्ण करून दाखवणार जसं लोक बाहेरची येत होती की झोपडपट्टी मध्ये धारावीत लोक कशी राहतात पुढे काही वर्षांनी लोक येतील परदेशातली अशी धारावी ह्या सरकारनी कशा पद्धतीनं केली इतकं चांगल्या पद्धतीचा तो प्लॅन हा आपण करतोय तुम्ही विश्वास ठेवा आज जसं आमच्या एका भगिनीनं पहिल्यांदा घर खाली केलं म्हणून तिचा आम्ही सत्कार त्या ठिकाणी केला कुठेतरी सुरुवात करायची असते कुठेतरी विश्वास दाखवायचा असतो आणि त्या विश्वासाला पात्र राहण्याचं काम सरकारमधल्या मान्यवरांनी त्या बाबतीमध्ये करायचं असतं आणि तेच काम हे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं झालं बिडिरी चाळीचा एक तसा बघितलं तर खूप मोठा इतिहास आहे या चाळीनं संयुक्त महाराष्ट्राची चळवळ पाहिली महाराष्ट्रासाठी रस्त्यावर सांडलेलं रक्त वासुदेव बळवंत फडके यांच्यासारखे क्रांतिकारक देखील याच चाळीमध्ये राहिले बटाट्याची चाळ या पुस्तकातून जे पु ल देशपांडे यांनी चाळीच्या जीवनाचं सुंदर वर्णनच केलेलं आहे अनेक क्रांतिकारी चळवळी तसंच महाराष्ट्र मुंबईच्या सामाजिक राजकीय आणि सांस्कृतिक घडणीत चाळींचा व त्यातील कष्टकऱ्यांचा अतिशय मोठा वाटा आहे त्या कष्टकऱ्यांच्या मोलाचं योगदान आज मुंबईच्या विकासात राहिलेले आहे आपण कितीही मजली इमारती आणि या ठिकाणी बांधले तरी चाळीच्या चार ऋणातून आपण मुक्त होऊ शकत नाही आपल्या अनेकांच्या पिढ्या त्या चाळीमध्ये गेलेल्या आहेत संयुक्त महाराष्ट्रासाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांच्या पैकी अनेकांचं वास्तव्य ह्या आपल्याच मुंबईच्या चाळीमध्ये होतं हुता। या हुतात्म्यांची आपण नेहमी आठवण ठेवली पाहिजे उद्या चाळीतून तुम्ही टॉवर मध्ये गेलात तरी आपली संस्कृती ही तुटू देऊ नका अख्खा आयुष्य आपण या ठिकाणी जगला हे घर तुमचं स्वतःच आहे आणि त्यामुळं कोणत्याही मोहात बळी पडू नका माझी विनंती आहे खरं तर हो मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय अजून आपण साधारण त्या घराच्या चाव्या त्यांच्या हक्काचं घर म्हणून आपण देतोय ते त्यांना देतो ते किती काळा करता ठेवता येईल भले दहा पंधरा वर्षाकरता त्यांना विकता येणार नाही अशी काहीतरी आठ घाला नाहीतर ना जा पुन्हा कुठं तरी हे आपले मुंबईकर आपल्या मुंबईत मध्ये राहिले पाहिजे आपला मराठी माणूस आहे तो आपल्या इथंच राहायला पाहिजे अशा अशा पद्धतीनं मी इथं मत व्यक्त करू इच्छितो एकंदरीतच बीडीडी डी चाळींना अतिशय गौरवशाली अशा प्रकारचा इतिहास आहे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधनकार ठाकरे साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे आचार्यत्रे अशा कितीतरी महान व्यक्ती आणि क्रांतिकारांचं वास्तव्य या आपल्या साळीमध्ये होतं महाराष्ट्राच्या ऐक्याच इथं खऱ्या अर्थाने दर्शन घडतं अनेक जाती धर्माचे लोक वर्षानुवर्ष एक संगपणे इथं राहत आहेत आणि अशा चाळीचा इतिहास आपण जतन केला पाहिजे या चाळीमध्ये घरासोबत लोकांना अन्य सुविधा देखील आपण दिल्या पाहिजे चाळीच्या जागी उमर ते उभ्या राहतील पण कष्टकरी माणसाला इथून जाऊन देऊ नका तुमच्या कष्टाचा ठेवा काही झालं तरी विकू नका अशा पद्धतीनं माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे मला एकच सांगायचं मी फार बारकाईनं तिथं जगवारचे कॉक वापरलेले तिथं नटबोल्ड मी बघत होतो कुठल्याही गोष्टी इतक्या चांगल्या क्वालिटीच्या वापरलेल्या आहेत आणि मी सहज त्यांना विचारलं की किती वर्ष हे टिकेल ते म्हणले शंभर वर्ष हे टिकेल त्याला काही होणार नाही इतकंच चांगलं काम आम्ही केलेलं आहे आणि त्यांनी असं सांगितलं मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना मला उप की तुम्ही बाकीच्या पण चाळी लवकर खाली करून द्या चार वर्षाच्या आत ह्या सगळ्यांना पाचशे स्क्वेअर फीटची घरं देण्याची जबाबदारी आमची आमचा सगळा सेटअप इथं बसलेला आहे त्याच्यामुळे कुठं अडचण नाही ग्रीनरी देखील आपण तेवढीच ठेवतो आणि त्याच्यामुळं हे अनेक वर्षाचं जे काही स्वप्न होतं ते स्वप्न प्रत्यक्षात साकार करण्याच्या करता ज्या ज्या माझ्या सहकारी मित्रांनी हे काम केलेलं आहे त्यांचं मी मनापासून कौतुक करतो अभिनंदन करतो तसंच या पुनर्वसन सैनिकांसोबतच बिडिडी चाळीच्या परिसरामध्ये आपलं जे जांभोरी मैदान आहे आणि आंबेडकर मैदानाचंही जतन केलं जाणार आहे जांभोरी मैदान हे आजही अनेक ऐतिहासिक गोष्टीचं साक्ष देतं आणि याच मैदानामध्ये घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सभा झाली होती कामगार नेते डॉक्टर दत्ता सामंत यांचं कामगार चळवळीचं प्रमुख केंद्र हे देखील या भागात होतं ही इतिहासामध्ये नोंद आहे आपण सगळ्यांनी ते पाहिलेली आहे आणि या चाळीमध्ये अनेक सभा संमेलन गाजली बीडीडी डी चाळीतील रहिवासी बाजागिरणी कामगार धारावीतील रहिवासी अशा सर्वांना त्यांच्या हक्काचं घर मिळून देण्यासाठी महायुतीचं सरकार शासन हे कटिबद्ध आहे आमच्याकडं ही जबाबदारी आहे मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि माझ्या वतीनं देखील सांगू शकतो की आम्ही एकंदरीत ह्या राज्याचा आणि विशेषतः भविष्यात मुंबईच्या शाश्वत आणि सर्वांगीण विकासासाठी कुठल्याही प्रकारे निधी कमी पडू दिला जाणार नाही अशा प्रकारचा शब्द राज्याच्या प्रमुखाच्या साक्षीनं देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद पवार साहेब केवळ योजनांची आखणी न करता त्या योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी जमिनीवर उतरून काम करणारे सुस्पष्ट उद्दिष्ट शिस्तबद्ध अंमलबजावणी आणि जनतेच्या